आज आपण बघणार आहोत कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005. तर ज्यावेळेस महिलांवरती अत्याचार होतात, महिलांवरती अत्याचार भरपूर व्हायचे, मारहाण व्हायची, मानसिक आणि शारीरिक छळ व्हायचा, त्यासाठी 2005 साली हा DV act बनवला, म्हणजेच कौटुंबिक हिंसाचार कायदा. आणि त्याच्या स्टेज बाय स्टेज आपण आज पूर्ण बघणार आहोत की कशा प्रकारे सगळ्या स्टेजेस असतात आणि कशा प्रकारे DVची केस चालते आणि DVची केस कोण करू शकतो. तर कुठल्याही स्त्रीला जर तिच्या घरात छळ होत असेल, तिचा मानसिक किंवा शारीरिक, असं नाही की ती सूनच असेल म्हणून, सासूसुद्धा सुनेविरुद्ध मानसिक शारीरिक छळाची ही केस करू शकते. तर बऱ्याच वेळा फक्त ह्या सुनाच ह्या केस करतात. त्यासाठी अर्ज दाखल करावा लागतो, जी की आपली सगळी त्याचा सेक्शन 2नुसार DV ॲक्टनुसार ती एक पिटिशन असते सगळी. आणि केस जी असते ती केस प्रोटेक्शन ऑफिसमार्फत थेट अर्ज दाखल करता येतो आपल्याला, किंवा वकिलांमार्फतसुद्धा अर्ज दाखल करता येतो, किंवा तुम्ही स्वतःसुद्धा जर तुम्हाला कायद्याचं ज्ञान थोडंफार असेल तर तुम्ही लढू शकता. तर ही केस दाखल केल्यानंतर ही केस अख्खी कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 अंतर्गत चालते. त्यानंतर त्यात नोटीस काढल्या जाते. कोर्ट आरोपी व पती सासरचे लोक यांना समन्स पाठवत असते. ही निघालेली जी नोटीस असते ही कोर्टामार्फत निघालेली नोटीस असते, जे की बेलिफ ही त्यांना सर्व करत असतात त्यांच्या घरी अपोजिट पार्टीला, म्हणजेच तुमच्या नवऱ्याला किंवा ज्याच्या विरोधात तुम्ही DVची केस टाकलेली आहे त्याच्या विरोधात. त्याच DVच्या केसेसमध्ये आपल्याला इंटरिम रिलीफ, इंटरिम मेंटेनन्स म्हणजेच हा सुद्धा मिळत असतो. जर तुमची कमावण्याची हे नसणार, जर तुम्ही कमावत नसणार आणि पती चांगला कमावत असणार तर त्याला तुम्हाला पोटगी, घरात राहण्याचा अधिकार आणि संरक्षणाचे आदेश इंटरिम रिलीफमध्ये मिळत असतात. इंटरिम रिलीफमध्ये तुम्हाला मेंटेनन्ससुद्धा मिळू शकतो. मेंटेनन्स म्हणजेच तुमची पोटगी. जर तुम्ही कमवत नसाल किंवा तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही कोर्टासमोर तशी गोष्ट सांगून इंटरिम रिलीफसाठी पोटगीसुद्धा मागू शकता आणि कोर्टाकडून तुम्हाला त्या पतीकडून तुम्हाला ही पोटगी देण्याचं कामसुद्धा कोर्ट करतं, जर तुम्ही कमावत नसाल तर आणि नवरा चांगली पैसे कमावत असेल तर. त्यानंतर त्यात 4 नंबरची स्टेज असते रिटर्न स्टेटमेंट. रिटर्न स्टेटमेंट म्हणजेच WS. आरोपी आपला लिखित जबाब दाखल करतो. आपलं या जी आपण केस केलेली असते याच्यातच आपण दाखल केलेली असते आणि आरोपी त्यानंतर रिटर्न स्टेटमेंट दाखल करत असतो या DVच्या केसमध्ये, ज्या की कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005चा आहे. त्यानंतर पुरावे व साक्ष. बऱ्यापैकी ही जी केस असते ही डिवॉर्स आणि DVची केस याच्यात मधल्या काही स्टेजेस हे एकसारख्या असतात बऱ्यापैकी आणि लागणारे कागदपत्रसुद्धा बऱ्यापैकी सारखेच असतात. तर त्यात ती केस एव्हिडन्सला येते आणि त्या एव्हिडन्सला आल्यानंतर तुम्ही साक्षीदार जे असतात तुमचे, म्हणजे एव्हिडन्स आणि साक्षीदारसुद्धा त्यात तुम्ही दाखल करू शकता. तर त्यानंतर दोन्ही बाजूचे पुरावे व साक्षीदार हे तपासल्या जातात, क्रॉस जे असतात. आणि हे जिरह म्हणजेच शब्द चुकलेला आहे तो, हा असतो क्रॉस एक्झामिनेशन. क्रॉस एक्झामिनेशन म्हणजे उलट तपासणी. उलट तपासणी याला म्हणतात की ज्यावेळेस एव्हिडन्स आणि साक्षीदारांची स्टेज झाल्यानंतर जी जी मोठी स्टेज येते ती असते क्रॉस एक्झामिनेशनची, म्हणजेच उलट तपासणीची. दोन्ही बाजूची उलट तपासणी केल्या जात असते आणि दोन्ही बाजूची उलट तपासणी केल्यानंतर पुढची जी स्टेज येते ती असते फायनल ऑर्डर. कोर्ट त्यात मेंटेनन्सची किंवा कस्टडीची किंवा कंपन्सेशनचा आदेश देत असते डीव्हीच्या ह्याच्यात. तर डीव्हीमध्ये बऱ्यापैकी असं होतं की ज्यावेळेस ही केस कोर्टात जाते तर मिडिएशन होतात. मिडिएशनमध्ये सुद्धा मिडिएशन ज्यावेळेस चालू असतात त्यावेळेस ह्या केस सेटलमेंट कडेसुद्धा वळतात बऱ्याच वेळा आणि सेटलमेंटसुद्धा होतात या केसेसमध्ये. आणि फायनल आर्ग्युमेंट जर आली तर त्यात कंप्लायन्स, नॉन कंप्लायन्स, आदेश न पाळल्यास आरोपीला 1 वर्ष कैद आणि शिक्षा होऊ शकतो. आता नवीन कायद्यानुसार थोडे दंड आणि ह्या सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत, पण 2005चा जो काय कायदा आहे तो जसा तसाच आहे. आणि ह्या ज्या सगळी केस आहे ह्या केसला प्रॅक्टिकली सगळं व्हायला एक 6 महिने 2 वर्षाचा कालावधी लागतो. शक्यतो 6 महिन्यात तर कधी होतच नाही, एक दीड वर्षाच्या वरतीच हा सगळा टाईम पिरियड जात असतो. जर तुमची सेटलमेंट झाली मिडिएशनमध्ये तर ह्या 6 महिन्याच्या आतमध्ये, 6 महिन्याच्या आतमध्ये तुमची सेटलमेंट जर झाली तरच ही गोष्ट होऊ शकते, अन्यथा हा कालावधी 1 वर्षाच्या वरतीच लागणारा असतो. पण याच्यात बऱ्यापैकी स्त्रिया की पुरुषांविरुद्ध ज्यावेळेस DV act टाकतात त्यावेळी बरेच वेळा ही केस फक्त इंटरिम मेंटेनन्ससाठी टाकलेली असते, कारण त्या स्त्रियांना कमवण्याचे साधनं नसतात, आर्थिक जे इन्कम सोर्सेस त्यांच्याकडे नसतात, त्यामुळं पोटगी या केसेसमध्ये लवकर मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं स्त्रिया DV केस टाकण्यासाठी प्रेफर करतात, कारण इंटरिम मेंटेनन्स या केसेसमध्ये लवकर मिळतो जर ते आर्थिक गोष्टी म्हणजे पैसा वगैरे कमावत नसतील किंवा जॉब करत नसतील तर. तुम्हाला जर DV ॲक्टच्या स्टेजेस बऱ्यापैकी समजल्या असतील आणि असेच कायदेविषयक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर Advocate Akshay Wagh या चॅनलला नक्की भेट द्या आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.